Hello guys, me Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आजचा व्लॉग ना रेसिपीचा आहे. रेसिपी म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकली होती बघा मुरमुऱ्याची आणि तिळाचे लाडू. ते आमच्या घरात ना सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडले होते आणि मी थोडेच ट्राय केले होते, कसे होतात कसे नाही, पण एक नंबर झाले होते. तर म्हटलं चला परत तीच रेसिपी बनवूया, पण मोठ्या व्लॉगमध्ये बनवूया. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया आणि कशी वाटते रेसिपी ती नक्कीच सांगा.
तरी ते ना मी गूळ बारीक करत होते, पण ते काय बारीकच होत नव्हतं, चाकून एवढा कडक होता ना भरपूरच. मग म्हटलं चला ते नाही का वरवटा त्याच्यानेच फोड फोडावं, ते पण फुटत नव्हतं, आवाज करत होतं. एकतर Advik झोपला होता आणि त्याच्यात हे असं खटखट वाजवायचं, कोडं पडत होतं, फोडू का नको फोडू का नको, पण ऑप्शन पण नव्हतं कारण ते कटच होत नव्हतं. आणि खिसणीने खिसायला पण भरपूर टाईम लागला असता, कारण मला Advik झोपलाय ना तेवढ्याच टायमामध्ये बनवायचं होतं. तर फुटता फुटायचं नाव घेत नव्हतं आणि एकदम असा वाळून गेला होता. गेल्या वेळेस गुळ आणलेला ना तो सहज चाकूने कापत होता, कारण तो ओला होता, पण हा खूप वाळला होता. मग त्याच्यामुळे पर्याय नव्हता, मग तोडलं. तर आता Advik खेळतोय, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला, त्याचा थोडासा आवाज इग्नोर करा, कारण त्याला सोडून तर कुठलं काम करू शकत नाही. काम म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग करते, त्याला सोडून तर काय ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्याचा आवाज ना इग्नोर करा. मस्तपैकी मी इथे गूळ सगळा फोडून घेतला होता, जास्त बारीक नव्हता केला, जेवढा फुटेन तेवढा टाकला होता, कारण Advik झोपल्यामुळे मला जास्त वाजवता झोप Advikच नाही सगळे झोपले होते, मग त्याच्यामुळे मला जास्त वाजवायला जमलं नाही. आणि किचन मोठ्यावरती कसं आपटलं ना तर ते जास्त आवाज करतं, त्याच्यामुळे नॉर्मली मोठे मोठे तुकडे. आता हे वितळायला मला एवढा टाईम लागला ना, हे गुळ विरघळायचं नावच घेत नव्हतं, भरपूर टाईम लागला, कारण खूप मोठे मोठे तुकडे ठेवले होते मी. तर बघा असा आपला पाक रेडी झाला होता, पण मध्ये ना छोट्या छोट्या गाठी होत्या शिल्लक राहिलेल्या. वितळत होता हा गुळ, तोवर म्हटलं चला मुरमुरे घ्यावे. तर बघा ही एवढी पिशवी दिसते ना, तेवढी पिशवी भरून मुरमुरे होते. Advikच्या बोर स्नानाचे होते ना, Advikच्या परत देवांशी चिऊ या तिघांचं बोर स्नान केलं होतं ना, मग मुरमुरे भरपूर झाले होते. तीन लेकराचं बोर स्नान केलं होतं, त्याचे मुरमुरे पण तेवढेच झाले होते. आता भेळ तर रोज रोज कोण करून खाणार, मग म्हटलं चला बाबा काहीतरी जुगाड करूया, लाडूच बनवूया. मग यावेळेस भरपूर लाडू बनवले होते. मग त्या मुरमुऱ्याला साफ वगैरे करून घेतलं, त्याला पाकडून घेतलं. आणि इथे मी चेक करत होते गूळ शिजलाय का, पाण्यात टाकून घेतले दोन तीन गुळाचे थेंब, तर बघा एकदम रेडी झाला होता मस्तपैकी असा. गोळा जर तयार झाला किंवा घट्ट घट्ट झाला तर समजायचा आपला गूळ रेडी आहे. तर बघा इथे रेडी झाला होता मस्तपैकी. आणि याच्यामध्ये आता मी मुरमुरे टाकून घेणार आहे. थोडे थोडेच टाकले, मला वाटलं बसतात का नाही एवढे, बसतात का नाही एवढे, पण सगळे बसले होते.
सगळे म्हणजे सगळे बसले होते, सगळे मिक्स करून घेतले. आता गरम गरम मध्येच मिक्स करावं लागतं. आद्विकचं खेळणं चालू आहे त्याच्यामुळे थोडासा आवाज येत असेल. आणि हां, मी मुरमुरे भाजून घेतले, हे सांगायचं लक्षातच नाही आणि कॅमेरा चालू करायचं पण लक्षात नव्हतं. कॅमेरा काय करते मी सेट करून ठेवते आणि मध्येच आद्विक उठला होता, मग त्याला घ्यायला गेले ते, मग तिथून आले गडबडी गडबडीमध्ये लक्षातच नाही राहिलं कॅमेरा चालू करायचं. मग काय मुरमुरे भाजून घेतले होते मी नॉर्मली एकदम असे कुरुम कुरुम लागेल असेच, जास्त लाल पण नव्हते केले, नॉर्मल भाजले होते, फक्त गरम केले होते, म्हणजे कुरुम कुरुम लागतात ते. तर तेवढं कॅमेऱ्यामध्ये दाखवायचं लक्षात नाही. तर बघा सगळे मुरमुरे बसले होते त्याच्यामध्ये. आता मी पाणी का लावते हाताला, काही जण ना तेल लावतात पण मी पाणी लावलं होतं, कारण आमचे तर काय लगेच संपतात, दोन दिवसामध्ये हे संपून जाईल. पण तेल का लावत नाही माहिती आहे का, आता भरपूर बायका अशा असतात की काय म्हणतात बनवून ठेवतात भरपूर दिवसाचं, म्हणजे महिनाभर जाईल किंवा आठ पंधरा दिवस जाईल. मग तेलाने ना डब बंद डब्यात ठेवलं ना कुमट कुमट वास येतो त्याच्यामुळे. आणि माझ्या हाताला ना ते मुरमुरे चिकटत होते, कशामुळे तर गूळ गूळ ना हाताला चिकटत होता. मग हाताला थोडंसं पाणी लावलं ना तर ते चिकटत नव्हता. आता पाणी लावतात का नाही लावतात माहीत नाही, पण मी माझ्या परीने पाणी लावून माझा प्रयत्न केला बनवण्याचा. तर पाणीच लावत होते मी, गेल्या वेळेस बनवलं तेव्हा पण पाणीच लावलं होतं हाताला, कारण पाणी लावल्याने ना चिटकत नाही आणि गोळे पण एकदम मस्त होतात. स्टार्टिंगला ना गोळे म्हणजे गरम होतं ना त्याच्यामुळे चिकटतच नव्हतं ते, म्हणजे काय म्हणतात लाडू बनतच नव्हते, थोडेसे मोडतच होते कारण माझ्या हाताला चिकटून येत होते ते. मग नॉर्मली नॉर्मली वळले, थोडंसं थंड झालं ना मग ते लाडू, मग त्याला अजून परत आकार दिला, तात्पुरतं नॉर्मल असे वळून घेतले. आणि मला तिळाचे पण लाडू बनवायचे होते पण ते काही शक्य झाले नाही, कारण हे लाडू बनवतानाच ना Advik मध्ये मध्ये उठत होता, त्याला झोपवून झोपवून बनवत होते. आणि नंतर तर लाडू बनवून झाल्यानंतर तर काय Advikच उठला, मग तिळाचे लाडू कॅन्सल केले, म्हटलं जाऊ द्या पुढच्या वेळेस बनवता येईल. आणि तीळ पण थोडेच होते, जास्तीत जास्त चार पाचच झाले असते, पण त्याच्यासाठी मला पाक काढून पण ठेवायचं लक्षात नव्हतं. सगळ्या पाकामध्ये ना मी ते मुरमुरे टाकले होते, लक्षातच नव्हतं. मग जाऊ द्या म्हटलं आता पुढच्या वेळेस करता येईल. आता समजले बनवायचं कसं, आयडिया आली आहे. ते Advikचा कालवा चाललाय ना त्याच्यामुळे शांत झाले. मग म्हटलं तिळाचे लाडू पुढच्या वेळेस बनवता येईल. आता म्हटलं किती वेळ हात दाखवू, चला आपलं तोंड पण एकदा दाखवू या व्हिडिओमध्ये. मग काय तोंडासमोर घेतला कॅमेरा आणि लाडू बनवायला लागले. आता माझ्याकडे स्टँड वगैरे तर नाही आहे ना व्हिडिओसाठी ठेवायला, म्हणजे मी पूर्ण माझ्या चेहऱ्यापासून पार हातापर्यंत म्हणजे लाडू बनवण्यापर्यंत सगळं दिसेल, त्याच्यामुळे जुगाड करावा लागतो. कधी कॅमेरा खाली ठेवावा लागतो, कधी डब्यावरती ठेवावा लागतो. म्हणजे लाडू दिसण्यासाठी, चेहरा दिसण्यासाठी वेगवेगळी टेक्निक करावी लागते, त्याच्यामध्येच ना अर्धा तास निघून जातो. पण जाऊ द्या आता काय करणार, करावंच लागतं. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही म्हणतात ना ते, हे कष्ट पण तेवढेच लागतात तेव्हा फळ मिळतं. तर काय ते माझे लाडू झाले होते. आता तेल तर नाहीच लावलं मी एका पण लाडूला, अजून तेलाची चव कशी लागते काय माहिती, त्याच्यामुळे जास्त हे नाही केलं. तर बघा माझे सगळे लाडू झाले होते रेडी आणि किचनवरती एवढा पसारा केला होता, म्हटलं आधी साफ करूया. मग काय किचन साफ करून आले आणि बसले बाबा लाडू. आता म्हटलं लाडू खावा, लाडू खाल्ला तर खूपच म्हणजे खूपच मस्त झाला होता. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ते नक्कीच सांगा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.